सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली आहे आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी, मोठी खुशखबर. ती म्हणजे राज्य कर्मचाऱ्यांना जुनी Pension लागू करण्याबाबत आताचे नवीन परिपत्रक दिनांक 14/2/2024 रोजीचे. तर पाहूया हे परिपत्रक खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या अधिकारी कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्ती योजना लागू करण्याबाबत जिल्हा परिषद नाशिक शिक्षण विभाग प्राथमिक मार्फत दिनांक 14 फेब्रुवारी 2024 अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेला आहे. वित्त विभागाकडील शासन निर्णय क्रमांक संकीर्ण 2023 46 सेवा 4 मंत्रालय मुंबई दिनांक 2 फेब्रुवारी 2024 रोजीच्या संदर्भातील निर्णयानुसार दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित करण्यात आलेल्या प्रकरणी शासनसेवेत दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी अत्यंत त्यानुसार रुजू झालेल्या शासकीय अधिकारी कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्यात आली आहे. संबंधित अधिकारी कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्यात आलेली आहे. संबंधित अधिकारी कर्मचारी यांनी जुनी निवृत्ती वेतन व त्या अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय हा सदर शासन निर्णय निर्गमित केल्याच्या दिनांकापासून 6 महिन्याच्या कालावधीमध्ये देणे बंधनकारक असल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. जे राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी या 6 महिन्याच्या कालावधीमध्ये जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याचा पर्याय देणार नाहीत त्यांना राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली लागू असेल. सदरच्या निर्णयाच्या अनुषंगाने ज्या कर्मचाऱ्यांनी जुनी Pension लागू करण्याचा पर्याय दिला असेल अशा कर्मचारी यांचे प्रस्ताव खालीलप्रमाणे कागदपत्रांची पूर्तता करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. जुनी Pension योजना लागू करण्याबाबतचा विनंती अर्ज, विकल्प अर्ज, जीप जाहिरातीची छायांकित प्रत, प्रथम नियुक्ती आदेश छायांकित प्रत, शाळा प्राप्त रुजू आदेश छायांकित प्रत, सेवा पुस्तकातील पहिल्या पानाची छायांकित प्रत, NPS खाते क्रमांक छायांकित प्रत या संदर्भातील नाशिक जिल्हा परिषदेकडून निर्गमित करण्यात आलेला सविस्तर परिपत्रक पुढीलप्रमाणे तुम्ही पाहू शकता.